हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज बऱ्याच दिवसापासून आपला ब्लॉग काय आला नव्हता, तर आज आपण एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता आमच्याकडे भात लागण जोरात सुरू झालेले आहे. तर आज आम्ही पण भात लागण चालू केले आहे. तर अशा प्रकारे आमच्याकडे भात लागण केली जाते. तर बाकी लोक तिकडं भाताचा रोप करत आहेत. आमची घरची मंडळी वगैरे अजून माणसं घेतले होते आम्ही. आणि इकडं ट्रॅक्टरने असा चिखल कालवावा लागतो. तर अशा प्रकारे चिखल कालवून आणि आमचा ट्रॅक्टर गुंतून गेल्यामुळे दोन ट्रॅक्टर दुसऱ्या ट्रॅक्टरला बोलवावं लागलं आणि ते पण ओढून काढलं. खूप असा गाळात ट्रॅक्टर फसून गेल्यामुळं दुसरा ट्रॅक्टर बोलवावा लागला. तर तो निघून गेला आहे आता. आणि अशा प्रकारे मस्तपैकी फुल गाळ वगैरे करून आणि याच्यात भात लावायचा असतो. तर गाईज तुम्ही आपला ब्लॉग नक्की कंटिन्यू बघत राहा आणि कशी भात लागण करतात ते तुम्हाला मी नक्की दाखवतो. तर तिकडं माणसं रोप वगैरे करत आहेत आणि इकडे लेवलिंग वगैरे चालू आहे. आणि अशा प्रकारे मोटर वगैरे चालू करून दिले, मस्तपैकी पाणी वगैरे चालू आहे. आणि खतरनाक अशी लेवलिंग वगैरे चालू आहे. खड्डे खुड्डे बुजण्याचे काम चालू आहे. आपला रोशन भाऊन ते मस्तपैकी लटकले आहेत आणि ट्रॅक्टरने पण जोरदार काम चालू केलं आहे. आणि मग रोप वगैरे करून झालं. आणि अशा प्रकारे ते पूळ असतात ते रोपाचे, ते पसरवायचं काम चालू केलं आहे. अशा प्रकारे बांधलेले असतात छोटे छोटे पूळ, तर ते बांधून आणि आता पसरवण्याचे काम चालू केलं आहे. आमचा अमोल भाऊ मस्त पसरवायला लटकला आहे. अशा प्रकारे मस्तपैकी हातात धरून मस्तपैकी मध्ये मध्ये ठिकठिकाणी जाऊन पसरत पसरवत ठेवून द्यायचे. म्हणजे कसं लाईन धरली का संपले का मागोमाग लगेच एक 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 उचलायचे आणि लावत जायचे. तर अशा प्रकारे आमच्याकडे जोरदार या टप्प्यात भात लागण केली जाते. तर गाईज आम्ही जो भात केला आहे त्या भाताचा प्रकार आहे ओम साई. तर ओम साई भात हा एकदम बारीक आहे. आणि अशा प्रकारे मस्तपैकी ठिकठिकाणी त्या पूळ आहेत ते आम्ही पसरवून दिले. आणि आमचा ट्रॅक्टरचा थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळं तिकडं रिपेरिंग चालू आहे. कसं आहे, आमचा ट्रॅक्टर थोडा जास्त म्हातारा झाल्यामुळे त्याचे प्रॉब्लेम चालू असतात. आणि अशा प्रकारे दणकेबाज भात लागण अर्ध्या टप्प्यावर गेले. दणादण भाताच्या काड्या कोचून मोकळे झाले आहेत लोक. मस्तपैकी चालू आहे, मस्तपैकी चालू आहे. अशा प्रकारे इकडे मम्मी ते आमचे रोप वगैरे करू राहिले. आणि मग तिकडचं झालं. आता या दुसऱ्या काकूची थोडं बाकीच होतं, तर त्या माणसांना घेऊन म्हणे लावून देऊ म्हणे. ठीक आहे, मग काकू लागली रोप पसरवायला. मग काय म्हटलं, काकू बी आता मोकळे होऊन जाईल, आमचंच बाकी राहील म्हटलं. मग काय काकू बी लटकली ना भाऊ मग रोप पसरवायला. काय ते गोट वगैरे नीट करत होती. अशा प्रकारे हे काकूचं थोडं मग काय लागलो मीच स्वतः पूळ पसरवायला. तर अशा प्रकारे ठिकठिकाणी पसरवून द्यायचे मस्तपैकी आणि मग करायची लागा लागा लावणीला सुरुवात. मग काय दिली सुरुवात करून. आणि मग झाली आमची संध्याकाळ. एवढा लावून पडला आहे अमोल भाऊन त्यांचं. आणि रोप थोडा संपून गेला होता, तर मग म्हणे आता सुट्टी घेऊन घेऊ, उद्या बाकी लावून टाकू, काही विषय नाही म्हटलं. ठीक आहे, चालेल. मग धन्यवाद गाईज.